नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की आज मित्रांनो पार्थने मोठ्या भावाची छान अशी जबाबदारी पार पाडत जीवाला त्याने ऑफिसला जायसाठी मनवलेले आहे आणि त्या बदल्यात पार्थची मदत करायसाठी नंदिनीने सुद्धा भन्नाट प्लॅन करून काव्याला पार्थचा डबा घेऊन त्याच्या ऑफिसमध्ये पाठवलेले आहे. तर चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. पार्थ आणि जिवा पार्थच्या रूममध्ये झोपायला येतात. तर तेव्हा ज्यावेळेस जिवा तिथं येतो तर त्याला जेव्हा पार्थ म्हणालेला असतो की नशीब तुम्ही पार्थ पार्थ म्हणून हाक मारली म्हणून हा अनर्थ टळला, तो क्षण त्याला आठवू लागतो. तर तेव्हा लगेचच जिवा काव्या जिथे खाली झोपत असते तिथे झोपू लागतो. तर तेव्हा पार्थ त्याला थांबवतो आणि अरे जिवा तू तिथे काय करत आहेस, इथे वरती येऊन झोप असं त्याला म्हणतो. तर तेव्हा जिवा नाही नको, मी इथेच ठीक आहे असं त्याला म्हणतो. तर पार्थ त्याला सांगतो की तिथं काव्या झोपते, त्यांचं एक ठीक आहे, पण या अगोदर तू आणि मी या रूममध्ये वर झोपायचो ना, ये इथं वरती ये असं त्याला म्हणतो. तर त्यावेळेस जिवा त्याला म्हणतो की त्यावेळेस ही रूम आपली होती आणि आता ही रूम तुझी आणि तुझ्या बायकोची आहे, म्हणजेच काव्याची आहे आणि मी इथे खालीच ठीक आहे असं म्हणून तो तिथे झोपत असतो. तर पार्थ आता त्याला म्हणतो की तुला फटके पाहिजे आहेत का, गुपचूप वरती ये असं बोलल्यानंतर मात्र जिवा त्याच्याजवळ येऊन झोपतो. तर आता इकडे नंदिनी काव्याला झोपवते आणि तिला आता तू शांत झोप असं म्हणू लागते आणि त्यानंतर ती स्वतःसुद्धा झोपीत जाते. तर ज्यावेळेस काव्याचं लक्ष त्यांच्या लग्नाच्या फोटोकडे जातं तर तिला खूपच त्रास होऊ लागतो आणि काव्या एकदमच उठून बसते. तर नंदिनीसुद्धा उठते आणि काव्याला काय झालं असं विचारू लागते. तर तेव्हा काव्या नंदिनीला म्हणते की ताई मी बेडच्या त्या साईडला झोपू का प्लीज? तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की हो ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. तर तेव्हा काव्या बेडच्या दुसऱ्या साईडला जाऊन झोपते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की तू कसलीसुद्धा काळजी करू नकोस, मी इथे आहे ना, तुला काहीच होणार नाही, तू फक्त शांत झोप असं म्हटल्यानंतर काव्या झोपू लागते. तर आता इकडे जिवा झोपलेला असतो आणि पार्थ मात्र जागा असतो आणि तो उठून जीवाला पांघरून घालतो आणि अगदी नंदिनी जशी काव्याच्या डोक्यावरून हात फिरवत असते तसाच तो सुद्धा इकडे जीवाच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. तर आता मित्रांनो दुसऱ्या दिवशी सकाळी पार्थ ऑफिसला जायसाठी तयार होऊन आलेला असतो आणि तेव्हाच नंदिनी त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते आणि गुड मॉर्निंग असं त्याला म्हणते आणि त्याला म्हणते की ही तुमची कॉफी आहे आणि हा तुमचा टिफिन आहे. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की टिफिन तुम्ही आणलेला आहे तर मग आई कुठं आहे? तर त्यावर नंदिनी त्याला सांगू लागते की आई बाबांना रात्री खूप उशीर आले आहेत त्यामुळे ते झोपलेले आहेत. आई उठलेल्या होत्या सवयीप्रमाणे पहाटे, पण मग मीच त्यांना म्हणाले की जरा तुम्ही झोपा. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की बरं ठीक आहे, आणि काल रात्री जे काही घडलं ना ते आईला कळालं आहे का? तर त्यावर नंदिनी म्हणते की नाही, मी त्यांना काहीसुद्धा सांगितलेलं नाही. तर तेव्हा पार्थ वरच्या दिशेने बघतो आणि बाकी मंडळी कुठे आहेत असं तिला म्हणतो. तर तेव्हा नंदिनी बाकी मंडळी म्हणजे कोण असं मुद्दामूनच त्याला विचारते. तर पार्थ मला काल रात्रभर काव्याची खूपच काळजी वाटत होती, त्यांना व्यवस्थित झोप आली का असं तिला विचारतो. तर तेव्हा नंदिनी हो तिला व्यवस्थित झोप आली, म्हणजे रात्री 1-2 वेळा ती दचकून उठली होती, पण नंतर शांतपणाने ती झोपली होती असं ती सांगते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की मला असं वाटत होतं रात्री त्यांना येऊन भेटावं बघावं, पण म्हटलं की तुमची झोप डिस्टर्ब होईल म्हणून मी नाही आलो. तर तेव्हा नंदिनी बरं ठीक आहे असं म्हणून चाललेली असते आणि परत त्याला विचारते की आमचे हे झोपले होते का? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की तुमचे हे ना थोडं परक्यासारखंच खडूससारखं वागत होते, इथं झोपतो तिथं झोपतो असं म्हणत होते, मग मी त्याला थोडंसं दरडावलं, मग झोपला गुपचूप असं तो सांगतो. तर तेव्हा नंदिनी हसूच लागते आणि दोघंसुद्धा जिवा आणि काव्या एकदम सारखेच आहेत असं ती बोलते. तर तेव्हा पार्थ घड्याळ बघतो आणि म्हणतो की अहो किती वाजलेले आहेत, काव्याला क्लासला जायचं असेल ना, त्यांना जरा उशीर झाला ना तर परत आपल्यावरच ओरडतील त्या, मी आलोच असं म्हणून तो चाललेला असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला बसायला सांगते आणि अहो काव्याचे आहो तुम्ही जरा बसा, झोपू देत ना तिला थोडा वेळ. पण उलट मला आश्चर्य वाटलं की तुम्ही अजूनपर्यंत जीवांना कसं काय नाही उठवलं, कारण काय आहे ना, जिम रनिंग हे सगळं नाही केलं ना तर त्यांचा अख्खा दिवस खराबच जातो. तुम्ही बसा इथे, मी आलेच त्यांना उठवून असं म्हणून ती सुद्धा चाललेली असते. तर आता पार्थ तिला म्हणतो की बसा हो नंदिनी जिवा देशमुख बसा, त्यांना सुद्धा झोपू देत थोडा वेळ असं म्हटल्यानंतर नंदिनी त्याच्याबरोबर बसते आणि त्याला म्हणते की कसं आहे ना, दिवसभर काम करून थकून झोपले असते ना तर मग मला जास्त आवडलं असतं, आधी जात होते ना ऑफिसला ते, मग आता असे का घरी असतात, ते छान नाही वाटत ना. आणि मी आजच जीवाला समजावलेलं आहे, पुन्हा ऑफिस जॉईन करायला सांगितलेलं आहे आणि काय हरकत आहे ना, मी हे सगळं काही त्यांच्यासोबत बोललेले सुद्धा आहे आणि आता बघूयात तुमच्या भावाला माझं बोलणं किती पटतं ते असं ती त्याला म्हणू लागते. तर तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्ही काळजी नका करू, जसं तुम्ही समजावलेलं आहे ना तसंच मी सुद्धा माझ्या परीने त्याला मेसेज दिलेला आहे. मला असं वाटत आहे की तो आजपासूनच जॉईन करेल ऑफिसला जायसाठी. तर तेव्हा नंदिनी खुश होते आणि आजपासूनच का असं त्याला ती विचारू लागते. तर तेव्हा पार्थ हो आजपासूनच असं सांगतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की एवढा कॉन्फिडन्स आहे का? तर तेव्हा पार्थ म्हणतो की कामच तसं करून आलेलो आहे ना मी. तर तेव्हा नंदिनी म्हणते की अच्छा, मग असं काय काम केलेलं आहे तुम्ही? तर तेव्हा पार्थ म्हणतो की त्याच्या मोबाईलखाली ना मी एक पत्र ठेवून आलेलो आहे, ते वाचलं ना की साहेबराव नक्कीच ऑफिसला येतील. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की खरंच तुम्हाला असं वाटत आहे का? तर पार्थ हो असं तिला सांगतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते की मी त्यांना आत्तापर्यंत जेवढं ओळखलं आहे ना की ते मला जरा हट्टीच वाटतात आणि असं पटकन कोणाचं ऐकतील असं वाटत नाही, पण आता तुम्ही म्हणत आहे ना तर मग मला पॉझिटिव्ह राहायला आवडेल आणि तुम्ही म्हणत आहे ना तसंच होऊ देत असं ती बोलू लागते. तर तेव्हा पार्थ म्हणतो की होईल, नक्कीच होईल. तर तेव्हा नंदिनी ठीक आहे मी आलेच असं म्हणून तिथून निघून जाते.
तर आता इकडे मित्रांनो जिवा झोपेतून जागा होतो आणि तो जेव्हा उठून आपल्या मोबाईलकडे बघतो तर त्याला पार्थने तिथं लिहून ठेवलेलं पत्र दिसतं. तर तेव्हा पार्थ ते पत्र हातामध्ये घेतो आणि वाचू लागतो. तर त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की गुड मॉर्निंग जिवा, खूप बरं वाटलं काल रात्री किती दिवसानंतर तुझ्यासोबत छान बोलणं झालं, जुने दिवस आठवले. जुन्या दिवसांच्या सारखाच तू परत ऑफिसला यायला लागलास ना तर मला खूपच आवडेल. ऑफिस तुला मिस करत आहे आणि मी जुन्या जीवाला मिस करत आहे. बघ आलास तर मला छान वाटेल. तुझा दादा पार्थ असं लिहिलेलं तो सर्व काही वाचतो. तर आता इकडे पार्थ फोनवरती बोलत असतो आणि मी पोचतच आहे ऑफिसला, आलोच असं म्हणून तो चाललेला असतो. इतक्यात रम्यासुद्धा तिथं येते आणि त्याला गुड मॉर्निंग करते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की चल लवकर, आपल्याला ऑफिसला उशीर होत आहे. तर रम्या त्याला म्हणते की हो ठीक आहे, पण आज तू काव्यासाठी थांबणार नाहीस का? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की काव्या झोपलेल्या आहेत, तू लवकर चल, मी गाडी काढत आहे असं म्हणून तो पुढे जातो. तर तेव्हा नंदिनी तिथं मागे उभी असलेली बघून रम्या तिच्याजवळ जाते आणि नंदिनीला म्हणते की पार्थ म्हणाला आहे की काव्या झोपली आहे. नाही ठीक आहे, झोपू दे तिला, पण बऱ्याचदा काय होतं ना की माणसं झोपून राहतात आणि हातामधली संधी घालवतात. मी रात्री उशिरा झोपते पण सकाळी लवकर उठते, त्यामुळे मी कुठलीसुद्धा संधी वाया जाऊ देत नाही. समोर पार्थ आहे म्हटल्यानंतर प्रश्नच नाही, पण काव्याला झोपू देत, शांत झोपू देत तिला. आणि ती कासव आणि सशाची गोष्ट आहे ना, त्यामधल्या सशासारखं तिला झोपू देत आणि तिला जागे येईपर्यंत मी कासवासारखी माझी बाजी मारलेली असेल आणि मी माझ्या पार्थला मिळवलेलं असेल असं म्हणून ती जाता जाता परत थांबते आणि नंदिनीकडे बघते. तर तेव्हा ती हसत असते. तर तेव्हा रम्या तिला विचारते की तू हसत का आहेस आणि तू फार प्रोटेक्ट करतेस ना तुझ्या लहान बहिणीला, पण तुझ्या नाकावरती टिचून तिचा नवरा घेऊन जाते की नाही ते बघ, तेव्हा सुद्धा अशीच तू बघत उभी राहशील, पण काही करू सुद्धा शकणार नाहीस असं ती म्हणून पुढं बोलते की काय झालं, तू आज मूग गिळून शांत का उभी आहेस, मला काही उत्तर देणार नाहीस का असं तिला ती विचारते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की रम्या, मी तुला सांगितलेलं आहे ना की मी नंदिनी आहे, नंदिनी बोलून दाखवत नाही तर ती करून दाखवते. आता हे बोलल्यानंतर मात्र रम्याला खूप धक्काच बसतो आणि ती म्हणते की तुला जे करायचं आहे ना ते तू करत बस, तोपर्यंत मी माझ्या पार्थबरोबर ऑफिसला जाऊन येते असं ती तिला चिडवते आणि तिथून निघून जाते. तर त्यानंतर नंदिनी पुढं बघते तर पार्थचा डबा तिथंच विसरलेला असतो. तर तो नंदिनी डबा घेते आणि त्याला द्यायसाठी चाललेलीच असते आणि परत वाटेत थांबते आणि लगेचच ती शक्कल लढवते आणि म्हणते की राहू दे डबा घरीच, पार्थ घरचेच जेवतील, पण पार्थपर्यंत त्यांचं जेवण त्यांची बायको काव्याच पोचवेल असं ती बोलू लागते. तर आता बघा इकडे मित्रांनो, जिवा आपल्या खोलीमध्ये येतो तर तेव्हा काव्या तिथं शांत झोपलेली असते. तर ज्यावेळेस जीवाचं लक्ष तिच्याकडे जातं तर तेव्हा तो तिच्याजवळ जाऊनच बसतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागतो आणि तेव्हा काव्याला जाग येते आणि काव्या उठूनच बसते. तर तेव्हा जिवा तिला विचारतो की कशी होती कालची रात्र, झोप लागली का तुला? तर तेव्हा काव्या हो असं त्याला सांगते.
तर तेव्हा जिवा परत तिला म्हणतो की तू काल खूप घाबरली होतीस, आता तुला बरं वाटत आहे का? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की जिवा तू एवढं प्रेमानं विचारत आहेस म्हटल्यानंतर मला बरं वाटणारच ना. तर जिवा तिला म्हणतो की माझी खूप इच्छा होती की मी या खोलीमध्ये यावं, गाढ झोपलेली मला तू दिसावीस असं तो म्हणू लागतो आणि पुढं बोलतो की आणि दिसत काय आहे तर हे, असं म्हणून तो त्यांच्या लग्नाच्या फोटोकडे हात करतो. आणि मित्रांनो हे सगळं त्याच्या मनामध्ये चाललेलं असतं आणि त्या गोष्टीचा त्याला खूपच त्रास होत असतो. तर इतक्यातच काव्या जागी होते आणि जिवा अशी त्याला हाक मारते. तर तेव्हा जिवा तिथून चाललेला असतो आणि परत थांबतो. तर काव्या लगेचच उठते आणि त्याच्याजवळ जाते आणि त्याला गुड मॉर्निंग असं म्हणते. तर तेव्हा जिवासुद्धा तिला गुड मॉर्निंग करतो. तर काव्या त्याला विचारते की तुला झोप लागली होती का? तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की पूर्वी माझीच रूम होती ना ती, मला तर झोप लागली, पण तुला झोप लागली का असं तो तिला विचारतो. तर काव्या त्याला सांगते की आधी नाही लागली, मग नंतर हळूहळू डोळ्यांनी पापण्यांचा आणि स्वप्नांनी मनाचा ताबा घेतला आणि जिवा मी पूर्वी खूप स्वप्न बघितलेली आहेत, मी आपल्या लग्नानंतर मी इथे तुझ्या म्हणजे आपल्या रूममध्ये शांतपणे झोपलेली आहे, खूप वेळा स्वप्न बघितलेलं आहे हे मी, पण काल झोपताना डोळे बंद करायच्या अगोदर आणि आज डोळे उघडल्यानंतर रियालिटी कळाली तुझ्या आणि ताईच्या फोटोमुळे. फक्त प्रॉब्लेम एकच आहे, माझा जिवा हसत नाही, कारण तू खुश नाहीस ना. तर त्यावर जिवा तिला म्हणतो की हे बघ. तर तेव्हा असं बोलत असतानाच काव्या त्याला म्हणते की तू काहीच बोलू नकोस, कारण तुझे डोळे खोटं नाही बोलू शकत आणि माझ्यासोबत तर नाहीच नाही. आणि तो काल रात्री माझ्यासमोर असलेला जिवा खरा होता का या फोटोमधला जिवा खरा आहे हे तूच ठरव. नाही तर एक काम कर, दोघांचा एक नवीन फोटो काढून घ्या आणि माझी ताई तर खुश असतेच ना तुझ्याबरोबर आणि तू सुद्धा खुश असतोस ना माझ्या ताईबरोबर, असं ती त्याला म्हणू लागते. तर आता इकडे बघा मित्रांनो, पार्थ ऑफिसमध्ये आलेला असतो आणि आता तो सिक्युरिटी कंपनीला फोन लावतो आणि खूपच रागात त्यांच्याबरोबर बोलत असतो आणि म्हणतो की मला माझ्या घराबाहेर सिक्युरिटी वाढवून हवी आहे, 4 माणसं हवी आहेत मला, 2 युनिफॉर्ममध्ये आणि 2 सिव्हिलमध्ये पाहिजे आहेत आणि त्यांचे सगळे बॅकग्राऊंड आणि सगळे डिटेल्स मला सेंड करा. आणि असं तो बोलत असतो. इतक्यातच 2 एम्प्लॉई तिथं येतात आणि पार्थला म्हणतात की तुम्ही सांगितलेलं आहे ना तसं आम्ही जिवा सरांची केबिन रेडी ठेवलेली आहे आणि त्यांच्यासाठी बुकेसुद्धा आणलेला आहे, असं म्हणून त्या दोघीसुद्धा खूपच खुश झालेले असतात. तर पार्थसुद्धा खुश होतो आणि त्यांना म्हणतो की बरं ठीक आहे, बुकेचा जो काही खर्च आहे ना तो अकाउंटमधून क्लिअर करून घ्या. तर तेव्हा ते एम्प्लॉई म्हणतात की नाही सर, हा बुके ना आमच्या सगळ्यांच्याकडून जिवा सरांच्यासाठी welcome करता आहे. तर तेव्हा पार्थ ते तर खूपच छान आहे असं म्हणतो. तर तेव्हा दुसरी एम्प्लॉई म्हणते की पण सर, जिवा सर खरंच ऑफिसला रिझ्यूम करतील ना? तर तेव्हा पार्थ म्हणतो की आपण आपलं काम प्रामाणिकपणे केलेलं आहे, बाकी सगळं जीवावरती डिपेंड आहे आणि by the way thanks for bouquet असं तो म्हणतो. तर तेव्हा त्या दोघी तिथून निघून जातात. तर पार्थ आता म्हणतो की माझं मन मला सांगत आहे की जिवा नक्कीच येईल. तर आता इकडे काव्या जीवाला म्हणते की नाही तर किमान हे तरी मान्य कर की तुला अजूनसुद्धा माझ्याबद्दल काहीतरी वाटत आहे. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की ठीक आहे, तुझं करेक्ट आहे आणि जर तसं असेल ना तर मी माझा आणि नंदिनीचा नवीन फोटोज तयार करून घेतो आणि आमचं सगळं नीट आहे हे त्या फोटोतसुद्धा येऊ देत आणि ते येईलसुद्धा, कारण आम्ही जे बोलतो ना ते आम्ही वागतो. असं सांगितल्यानंतर काव्याला थोडासा त्रास होऊ लागतो. तर जिवा तिला म्हणतो की तुझं बरोबर आहे, काल रात्री तुला माझ्या डोळ्यात तुझ्याबद्दलचं प्रेम दिसलं, काळजी दिसली, पण बरोबर आहे तुझं, ऐन मोक्याला रियालिटी हिट करतच असते आणि रियालिटी हेच सांगत आहे की जेव्हा संकट समोर आलं ना तेव्हा तू जीवाला नाही हाक मारली, तू पार्थला हाक मारलीस, हे बरोबर आहे ना असं तो म्हणू लागतो. तर त्यावर काव्या त्याला सांगायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की मला एक्सप्लेनेशन नको आहे, शेवटी जे मनात असतं ना तेच ओठामध्ये येतं आणि तुझ्या मनात काय आहे, कोण आहे ते मला कालच कळालं आणि आमची खोली, आमचा फोटो, आमचा संसाराचं ना काय करायचं हे मी बघेन, तू इथून जा आणि तू तुझ्या संसाराचं बघ असं तो तिला डोळे मोठे करूनच बोलतो. इतक्यात नंदिनी तिथं येते. तर तेव्हा जिवा आपलं थोडंसं तोंडच बाजूला करतो. तर नंदिनी काव्याकडे बघते आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तर नंदिनी तिला तिथे लगेचच विचारते की काय झालं, तुझ्या डोळ्यामध्ये पाणी का आहे? तर असं विचारल्यानंतर काव्या तिला म्हणते की नाही ताई, तसं काहीसुद्धा नाही, मी आत्ता जांभई दिली ना त्यामुळे बहुतेक आलं असेल चुकून असं ती म्हणते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की बरोबर ठीक आहे, तुला झोप लागली का व्यवस्थित? तर तेव्हा काव्या तिला म्हणते की हो ताई, माझी झोप व्यवस्थित झालेली आहे आणि मी निघते, क्लासला जायला लेट होईल, मी आवरते खाली जाऊन असं ती म्हणते आणि लगेचच तिथून ती निघून जाते. तर नंदिनी आता जीवाला विचारते की काय झालं तिला, म्हणजे आता रात्री मला बिलकुल झोपलेली होती आणि आता अशी कशी काय निघून गेली अचानक असं ती विचारू लागते. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की मला तर काहीच माहिती नाही आणि सोड ना, काही माणसांना ना सवयच असते सतत कुरकुर करायची आणि बाय the way आजपासून मी ऑफिसला जाणार आहे असं तो तिला सांगतो. तर तेव्हा नंदिनी काव्याच्या विचारातच असते आणि ती थोडंसं थांबून जीवाला परत म्हणते की एक मिनिट थांबा, तुम्ही आत्ता काय म्हणालात, आजपासून तुम्ही ऑफिसला जाणार आहात का? आणि ते ऐकल्यानंतर तर ती खूपच खुश होते आणि अरे वा, खूपच छान न्यूज दिली आहे की तुम्ही मला.
आणि मी एक काम करते, तुम्ही आवरून घ्या, तुमच्यासाठी मी टिफिन रेडी करते. आणि मी एक काम करते, मी बटाट्याची भाजी करू का? आणि नको, मी मसाले भातच करते. आणि तुम्हाला सॅलड आवडतं ना, मग मी सॅलडच करते. आणि जेवणानंतर तुम्हाला गोड लागतं का, मग मी काहीतरी गोडसुद्धा करते. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की मी ऑफिसला काम करायला चाललेलो आहे, डबा खायला नाही, असं म्हणून तो आवरायसाठी आतमध्ये जातो. तर तेव्हा नंदिनी तर भलतीच खुश झालेली असते आणि ती मनातल्या मनात बोलू लागते की हे ऐकायला ना माझे कान किती आसुसले होते, मी ऑफिसला जाणार आहे म्हटल्यानंतर मला किती बरं वाटलं आहे काय सांगू. आणि खरं तर thank you पार्थना म्हटलं पाहिजे, त्यांचं म्हणणं खरं ठरलं. आणि एक काम करते मी, ही गोष्ट मी जाऊन आईंना सांगते, त्यांना हे कळेल तर तेव्हा त्या खूपच खुश होतील, असं ती बोलते आणि लगेचच ती स्वयंपाकघरामध्ये जाते आणि ती सर्व गोष्ट मानिनीला ती सांगते. तर तेव्हा मानिनीसुद्धा धक्क्याने तिला परत विचारते की तू काय सांगत आहेस, जिवा ऑफिसला जात आहे का? आणि खरं सांग, तू माझी गंमत करत आहेस ना? तर नंदिनी तिला म्हणते की अहो आई, मी कशासाठी गंमत करेन, मी जिवा शपथ सांगते, असं ती बोलून जाते. तर तेव्हा मानिनी तिची चेष्टा करू लागते आणि अरे वा, छान छान, तुझ्यामुळे जिवा आज ऑफिसला जाणार आहे, भारीच जमवलं आहेस की तू, आणि हे तू जमवलंस कसं, असं ती विचारते. तर तेव्हा नंदिनी म्हणते की जादूगार ना आपली जादू कोणाला सांगत नसतो. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते की नकोच सांगू बाई, पण ही जादू करत राहा आणि खरंच खूप मस्त वाटतं. एकीकडे जिवा मार्गी लागत आहे, आता हळूहळू काव्या आणि पार्थचा सुद्धा मार्गी लागायला हवं. बिचारा पार्थना बघत आहेस ना तू, मैत्रीचा हात सतत पुढे करायचा प्रयत्न करत असतो, पण काव्या ती मात्र त्याच्यापासून दूरच पळत आहे. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की पण आता ती नाही पळणार, आज ते जवळ येतील असं मी काहीतरी प्लॅन केलेला आहे. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते की तू प्लॅन वगैरे केला आहेस का आणि नक्की काय करणार आहेस तू, असं ती तिला विचारते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की मी काहीसुद्धा करणार नाही, तुमची थोरली सून ना तुमच्या पार्थसाठी डबा घेऊन ऑफिसला जाणार आहे. तर ते सांगितल्यानंतर मानिनी खूपच खुश होते. तर मित्रांनो, इथे आजचा भाग संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनी काव्याच्या हातामध्ये डबा देते. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की ताई, मला तर डबा नको आहे. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की हा डबा तुझ्यासाठी नाही, पार्थसाठी आहे आणि आज त्यांचा उपवास आहे, असं ती म्हणते. तर तेव्हा काव्या तो डबा घेऊन तिथून निघून जाते. तर तेव्हा मानिनी नंदिनीला म्हणते की तुला आणि मला माहिती आहे की पार्थचा उपवास आहे, पण पार्थला स्वतःला कुठं माहिती आहे की त्याचा उपवास आहे. तर ती असं बोलू लागते. तर आता जेव्हा काव्या ऑफिसमध्ये पोहोचते तर ती पार्थला डबा देते आणि समोर त्याच्या टेबलवरती बघते तर पार्थने चक्क बिर्याणी ऑर्डर केलेली असते. तर ज्यावेळेस काव्या ती बिर्याणी बघते तर तेव्हा ती पार्थवर चांगलीच भडकते आणि नक्की उपवास आहे ना तुमचा, असं ती ओरडून त्याच्या अंगावरतीच जाते. तर तेव्हा पार्थ हो हो असं म्हणत मागे सरकतो आणि उपवास माझा आहे असं तो बोलू लागतो. तर काव्या खरं बोलत आहे ना तुम्ही, असं त्याला शंकेनेच विचारते. तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.